नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेचा नवीन प्रोमो आता नुकतंच रिलीज झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला दिसतं की मंजू ही फारच नाराज असते. ती घरातून बाहेर येऊन बसते आणि बाहेर आल्यानंतर माया तिचा अपमान करण्यासाठी बाहेर येते. तिला नको ते बोलत असते. शेवटी आलीस ना माझ्या घरामध्ये राहण्यासाठी, मी फेकलेल्या तुकड्यांवर तुला जगायचं आहे. मंजूचाही नाईलाज होतो आणि ती आता उठून उभी राहते आणि बोलू लागते, मम्मी साहेब, मी अशी तशी इथे राहायला आलेली नाही. मी तुम्हाला इथे राहण्याचे पैसे देणार आहे. तर आता माया बोलू लागते, किती पैसे देणार आहेस? एक लाख रुपये देशील का मला? तुझी कुवत तरी आहे का? तर मंजू बोलते, मी मम्मी साहेब, मी एक लाख रुपये तर तुम्हाला नक्कीच नाही देणार, पण वीस हजार रुपये तुम्हाला देऊ शकते आणि ते पैसे दिल्यानंतरच मी या घरातून बाहेर जाणार, तशी जाणार नाही. त्यानंतर पुढे आपल्याला दिसून येते की सर्वजण डायनिंग टेबलवरती बसलेले असताना जेवणासाठी जेवायची वेळ झालेली असते आणि आता सपना सर्वांना जेवायला बोलवते. एक एक करून सर्वजण त्या ठिकाणी बाहेर येतात. मायाला खरं तर आता मंजू आणि तिच्या फॅमिलीचा अपमान करायचा असतो. अमृता येते. अमृता त्या खुर्चीवरती बसायला जाणार म्हणून तिचा अपमान करून तिला ती खालीच बसवते आणि बोलते, तुझी लायकी आहे का इथे बसायची? असं बोलून ती तिला खाली बसून टाकते. इथे तिचा मोठा पचका होतो. बिचारी अमृता ही खाली बसते. मग थोड्या वेळाने तिची आईसुद्धा तिथे येते, ती सुद्धा खाली बसते. मायाला हे सगळं करून एकदमच ना आनंद वाटत असतो आणि मग थोड्या वेळाने तिथे मंजूही येते. मंजू बघते हा सगळा काय खेळ सुरू आहे. तीही मायाचा न अपमान करताना स्वतः मांडी घालून खाली बसते. मायाला वाटतं मंजू खांगावं करेल, मात्र तसं काही घडतच नाही. आता सत्य तिथे येतो, बघतो तर काय सर्वजण खाली बसलेले. तो चिडतो, पण मंजू इशाऱ्याने त्याला नाही बोलते. मग काय, सत्यही ब खाली बसतो. तो आता बोलू लागतो, आता सर्वजण खालीच मांडी घालून बसूया. मंजूच्या शेजारीच सत्यही तिथे जाऊन बसतो आणि एक एक करून आता सर्वजण खाली बसतात, जेवण करू लागतात. मात्र मायेचा इथेच ना अपमान होतो आणि चित्रकार आता बोलू लागतात, ते नाही का मागे आपल्या घरी बाबा आले होते, आज मला त्यांचीच आठवण आली. कसं आपल्याला त्यांनी सरळ लाईन दुसरी आणलेली होती, हो की नाही? अवघडच होते ना ते. आणि वर्दळी कवळ घेता नामग्या श्रीहरीचे, असं आपल्याला जेवायच्या आधी बोलायला सांगायचे. असं बोलून सर्वजण हसतात आणि सर्वजण आता जेवायला सुरुवात करतात. मात्र मायाचा आता पचका होतो आणि ती नको ते बोलून तिथून निघून जाते. येणाऱ्या पुढील भागामध्ये मंजूचा अपमान झालेला असतो, म्हणून सर्वजण जेवायला जेवण झाल्यानंतर आपापल्या रूममध्ये निघून गेलेले असतात. सत्याला झोप झोपतच नाही. सत्य जो आहे ना हा झोपत नाही. तो मोठा कुऱ्हाडा घेऊन त्या ठिकाणी येतो आणि तो डायनिंग टेबलवरती टेबल असतो ना, त्या कुऱ्हाडीने घाव घालतो त्या टेबलावरती आणि डायनिंग टेबल काचेचा असतो, तो पूर्णपणे तुटून आता फरशीवरती पडतो. एक एक करून सर्वजण त्या ठिकाणी जमा होतात काय झालं बघायला. सत्य हे सगळं मंजूसाठी करतो हे मंजूला कळतं, कारण तिचा जो काही अपमान झालेला असतो ना तो सत्याला सहन होत नाही. म्हणून आता माया ही सत्याचा राग बघते, मात्र सत्याला ती काहीच ना तिथे बोलत नाही. तर मित्रांनो, पुढे नक्की काय होणार बरं? माया अजून मंजूचा कसा अपमान करेल आणि या अपमानाचा बदला सत्या मायाकडून कसा घेणार?
हे आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.